नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी सरसकट कर्जमाफी झालेली, जी आर पण आलेले. आता कोणत्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालेली आहे यासंबंधीचा व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. जी आरमध्ये माहिती तुम्हाला दाखवणार आहे कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. यासाठी राज्य सरकारनं निधीसुद्धा वितरित केलेला आहे आणि त्या निधीच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे कर्जमाफीचे पैसे आहेत ते जमा केले जाणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग यांच्यामार्फत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाचशे पंचवीस कोटी बासष्ट लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच यांच्या परिपत्रक पत्रान्वये तीन कोटी एकोणऐंशी लाख नव्याण्णव हजार एवढा निधी जे आहेत वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेसाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन कोटी एकोणऐंशी लाख नव्याण्णव हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने शासनाच्या विचाराधीन होते की हा निधी वितरित करावा. अखेर आज शासन निर्णय काढून यासंबंधी जे निधी जे आहेत वितरित करण्यात आलेला आहे. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन कोटी एकोणऐंशी लाख नव्याण्णव हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोन कोटी पासष्ट लाख नव्याण्णव हजार एवढा जो निधी आहे राज्यातील जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी या ठिकाणी ज्या शासनाने मान्यता दिलेली आहे, ही रक्कम जी आहे आता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये नुकसान झालेलं होतं, अशा सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी कर्जमाफी करण्यात आलेली. या जी आरची पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये ही पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी करण्यात आलेली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.